कथा शुक्रवारच्या जिवतीची ऐका शुक्रवारा तुमची कहाणी आटपट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं एका सुईनीला बोलावून आणलं अगं अगं सुईन मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीनं ही गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करीन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक तमुक गरीब ब्राह्मणाची बाई करोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षण सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तेपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचं डंभ केलं पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळणपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलावू आलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा मी येते म्हणून तिनं सांगितलं धावत धावत ती राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर लगेच ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिनार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे तिनं बांधले ब्राह्मणीन बाळन झाली मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली तिनं नशिबाला बोल लावले मनामध्ये दुःखी झाली सुई निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळंतीन झाल्याची बातमी सर्वत्र पसरली मुलाचं कोडकौतुक को होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय ज्युवती आई माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे हे ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगडं नेसणं हिरव्या बांगड्या वर्ज वर्ज्य कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज केलं तांदळाचं धुनं वलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चित केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणाल कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावरती पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भल काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण गमेल वाटेत पसरला आहे जीवती उत्तर करीते अगं अग माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला वलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावरती ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला इकडे ह्यांचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावरती यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव म्हणजे याच कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली तो घरी आला मोठ्या थाटानं मावंद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईल राजानं कबूल केलं जिथे तांदळाचं धुनं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळेस जिथं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढे पानं वाढली मोठा थाट रचला राजानं तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तो तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या त्या ह्याच्या तोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठे ना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत तिनं त्याला सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यानं आपल्या आई बापास राजवाड्या मोठा वाडा बांधून देऊन त्यात सुद्धा आपण राज्य करू लागला तर अशी जीवती तिला प्रसन्न झाली जशी तुम्हा आम्हा हो ही साता उत्तराची कहाणी पाच उत्तरी सुफळ संपूर्ण